नमस्कार मंडळी, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. सध्या आमचा जायफळाचा सीझन सुरू आहे, तुम्हाला माहिती असणारच. आणि कुठे कुठे क्वचित बेडेसुद्धा मिळायला लागलेत. बेडे म्हणजे सुपारीचे फळ. ज्या लोकांनी जायफळं बघितली नसतील त्यांनी माझ्या वॉलवर बघा, बरेच व्हिडिओ आहेत जायफळाचे. आणि ज्या लोकांनी बघितली आहेत जायफळं त्यांनी कृपया मला माफ करा, कारण आतापर्यंत जायफळांबद्दल बरेच व्हिडिओ मी बनवलेत. तर आज मला जरा घाई आहे, जायफळं पटापट वेचून घरी जायचं आहे, कारण मला जायचं आहे साईशाला भेटायला. आता तुम्ही म्हणाल ही साईशा कोण, तर दोन तीन दिवसांपूर्वी साईशा बरोबरचा एक फोटो मी फेसबुकवर पोस्ट केलेला. तर तिच्या संदर्भात मला तुम्हाला सगळ्यांनाच बरीच माहिती द्यायची होती. तर मी आज तिला भेटायला जाते आणि तिचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणते. तर तुम्ही बघा, साईशाला भेटा तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आणि साईशा कशी वाटली ते नक्की कळवा. तिच्याकडून शिकण्यासारखं बरंच काही आहे. तर मी जास्त वेळ घेत नाही, चला मलाही उशीर होते. ही आहे आमची साईशा, मनमिळाऊ स्वभावाची, आनंदी, हसरी मुलगी. आज मी तिला आठव्यांदा भेटते. मी जेव्हा साईशाला पहिल्यांदा भेटले होते तेव्हा तिच्याबद्दल फार वाईट वाटलं होतं, पण दुसऱ्या भेटीपासून साईशाबद्दल कौतुक वाटायला लागलं आणि आता तर तिचा अभिमान वाटतो. साईशाचं जितकं अक्षर सुंदर आहे ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटींनी जास्त तिचं मन सुंदर आहे. आता तुम्ही म्हणाल असं काय तिच्याबद्दल विशेष आहे जो मी तिचा व्हिडिओ बनवते. चला तर साईशाबद्दल जाणून घेऊया. साईशा कुडाळ तालुक्यातल्या पिंगोळीमधील जिव्हाळा सेवाश्रमात राहते. साईशा चार पाच वर्षांची असताना तिच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला. साईशाचे वडील तिला आपल्यासोबत घरी घेऊन आले. लहानपणीच आईच्या प्रेमाला मुकलेली ही पोर, पण हळूहळू बापाचंही प्रेम कमी होऊ लागलं. तिचे वडील खूप दारू प्यायचे. साईशाला सांभाळणारं घरी कोणीच नव्हतं. अशातच साईशाबद्दल बिर्जे सरांना माहिती मिळाली. माननीय सुरेश बिर्जे सर हे जिव्हाळा सेवाश्रमाचे सर्वेसर्वा. ते साईशाला आपल्यासोबत जिव्हाळा सेवाश्रमात घेऊन आले. गेली सात वर्ष साईशा जिव्हाळा सेवाश्रमात राहते. तिच्यासाठी इथली माणसं तिचे आई वडील भाऊ बहीण झालेत, तर इथल्या माणसांसाठी साईशा त्यांची एक गोड मुलगी बनली. साईशा आता बिर्जे सरांचा उजवा हात बनली. इथल्या वातावरणात ती रमून गेली. जिव्हाळा सेवाश्रम हे तिचं आता घरच बनलंय. यंदाच्या दहावीच्या परीक्षेत साईशाला सत्याहत्तर टक्के मिळालेत.
तिला मोठं होऊन डॉक्टर व्हायचंय आणि गोरगरीब लोकांची फुकट सेवा करायची.
साईशा, तुझा आवडता विषय कुठला?
सायन्स.
अरे वा. आणि सायन्समध्ये किती मार्क मिळाले तुला?
सायन्समध्ये मला अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर मिळाले शंभरपैकी. वा. आणि पुढे जाऊन काय बनायचं आहे, काय इच्छा आहे तुझी?
डॉक्टर.
अरे वा. इकडे कधीपासून आहेस तू आश्रमात?
दोन हजार सतरा.
साईशा उत्तम चहा बनवते. मी जेव्हा कधी जिव्हाळ्याला भेट देते तेव्हा साईशाच्या हातचा चहा पिणं हा माझा ठरलेला नियम. तुम्हीही कधी जिव्हाळ्याला भेट दिलात तर साईशाच्या हातचा चहा नक्की प्या. जिव्हाळ्यात सध्या बावीस निराधार लोक आहेत. या सगळ्यांचा खर्च बिर्जे सर स्वतःच्या खिशातून करतात. मागच्या वेळी मी जिव्हाळा सेवाश्रमाबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यानंतर बऱ्याच लोकांनी मदत केली, परंतु सगळ्यांचे पत्ते नसल्यामुळे त्यांची पावती पुन्हा पाठवता आली नाही. बिर्जे सरांनी मला इथे विशेष नमूद करायला सांगितलंय की ज्या ज्या लोकांनी पैसे पाठवले होते त्या लोकांनी जेव्हा कधी जिव्हाळा सेवाश्रमाला भेट द्याल तेव्हा कृपया आपल्या नावाची पावती अवश्य मागून घ्या. साईशा आपला अभ्यास सांभाळून मोठ्या हौशेने आणि स्वेच्छेने इथल्या लोकांसाठी काही ना काही करत असते. त्यांचं औषध पाणी म्हणा किंवा चहा पाणी. हे पाहून कित्येकदा बिर्जे सरांचे डोळेसुद्धा भरून येतात.
मग साईशा, आता गेली सात वर्ष तू इथे आहेस, तर तुला कसं वाटतं इथे आश्रमात?
छान वाटतंय, कुटुंबासारखं वाटतं एकत्र.
अच्छा, किती माणसं आहेत आता इथे?
आता टोटल बावीस.
बावीस जण आहेत एकूण. मग तुम्ही सगळे एकत्र कुटुंब असल्यासारखं राहता.
हो.
आणि बिर्जे सरांनी तुला लहान असताना इथे आणलं, मग त्यांची तुला खूप मदत झाली, बरोबर?
हो.
आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक आहेत ज्यांना आपल्या छोट्याशा मदतीने सुद्धा खूप मोठी मदत होऊ शकते. बिर्जे सर नेहमी सांगतात की कोणाकडे पैशाची मदत मागू नका, ज्यांना इच्छा असेल ते नक्की मदत करतील. मी जिव्हाळ्याचा क्यू आर कोड आणि गुगल पे नंबर सोबत देते. ज्यांना मदत करायची असेल त्यांनी कृपया मदत करा. सोबत जिव्हाळा सेवाश्रमाचा पत्तासुद्धा देते. तुम्ही जिव्हाळा सेवाश्रमाला कधीही भेट देऊ शकता. कोकणातल्या माणसांना मदत करण्याचा माझ्याकडून हा छोटासा प्रयत्न. जय महाराष्ट्र.